नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार त्यांच्या गटासोबत काँग्रेसमध्ये सामील होणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. परंतु आता याच्यावरती दुसऱ्या बाजूने सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे आणि अशी कोणतीही चर्चा सुरू नसल्याचं सांगितलं आहे. पण ही नेमकी बातमी समोर आली कशी, तर ही भाजपच्या दरबारी मीडियाचा कारनामा आहे. दोन हजार चोवीसचे लोकसभेची निवडणूक येत आहे आणि मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये भाजपने काय दिवे लावले आहे ते जनतेसमोर आहे आणि म्हणूनच एक अकेला म्हणणाऱ्या मोदींना सगळ्या पक्षातील भ्रष्टाचारी नेत्यांची गरज पडत आहे. ज्या नेत्यांवरती मागच्या चार पाच वर्षापासून तोंडसुख घेतलं, उठसूट भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांनाच आता भाजपने त्यांच्यामध्ये समाविष्ट केलं. यावरती उत्तर आता भाजपच्या नेत्यांना देता येत नाही. पण कसा मास्टर स्ट्रोक भाजप मारत आहे, कसे लोकांचे नेते आपल्याकडे घेत आहे, हेच भाजपचे लोक वरडून सांगतात, परंतु खरे उत्तर त्यांना देता येत नाही. भाजपचं एकच टार्गेट राहिलेलं आहे, ते म्हणजे कशाही पद्धतीने निवडणुका जिंकणे आणि फक्त बहुमताच्या जोरावरती वेगवेगळे कायदे करणे, जनतेला वेठीस धरणे. आणि जरी सत्ता उलथापालथ झाली तर आपलं काय होणार हे सुद्धा भाजपला चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि म्हणून ही सत्ता त्यांना जाऊ द्यायची नाहीये. यासाठी मग देशातील विरोधी पक्ष ते संपवत आहेत. पण हे सगळं घडल्यानंतर सुद्धा विरोधक मात्र ठामपणे उभे आहेत. आणि मग विरोधक कसे कमजोर झाले आहेत हे कसं दाखवायचं, तर मग त्यासाठी शरद पवारांसारखा मोठा नेता कसा हतबल होऊन काँग्रेसमध्ये जात आहे हे दाखवायचं आणि अशी बातमी पेरायची ही भाजपची पद्धत आहे. पण जरी शरद पवार काँग्रेसमध्ये जात असतील तरी सुद्धा याच्यामध्ये वाईट काही गोष्ट नाहीये. जर कट्टर काँग्रेसचे अशोक चव्हाण भाजपमध्ये जाऊ शकतात तर मूळचे काँग्रेसचेच असलेले शरद पवार काँग्रेसमध्ये जाण्यामध्ये काही गैर नाहीये. आणि देशाच्या दृष्टीने जर ते विरोधकांची मोठ बांधू शकत असतील तर त्यांनी बिलकुल काँग्रेसमध्ये जायला काही हरकत नाही. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.